हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला तुम्हाला मी दाखवते घरात पूजा वगैरे कशी केलेली. परत बाहेर मस्त अशी रांगोळी काढलेली आहे.
तर सकाळची इतकी गडबड असती ना, काय सांगायलाच नको. आणि असं सण वगैरे असलं ना आपल्याला काय सुचत नाही, त्यामुळे पहिला म्हणलं रांगोळी वगैरे काढून घेऊ मस्त अशी. तर बाहेरची रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. तर त्याबरोबर देवपूजा वगैरे पण मी करून घेतलेली, कारण की हे सर्वात मेन कामं असतं आपले. आणि घरातलं कधी पण पूजा वगैरे करायची म्हणलं तर घर वगैरे सर्व साफ बीफ करून मग हे करायचं आपल्याला.
तर घरातच शिवलिंगची थोडीशी अभिषेक वगैरे करून घेतलेले, कारण की घरची जी असते त्याची पण आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. तर आता ते झालेलं आहे, आता चला बाहेर जायचं आहे मंदिरात. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू पण राहा. तर आताच निघालो आम्ही.
तर आमच्या खालच्या मावशीने बघा किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आणि त्यांनी रांगोळीचा कोर्स केलेला, खूप मस्त रांगोळी काढत असतात ते. तर असो, आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिरात. तर मंदिर आमच्या घरापासून अगदी एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे. आणि आजच्या दिवशी मंदिरात गेलेलं खूपच चांगलं असतं.
तर खूप मोठी लाईन आहे.
तर मंदिरात इतकी गर्दी होती ना, खूपच गर्दी. आणि मी जेव्हा यायची जायची, आता आमचा यायचा जायचा बाहेर जो रस्ता आहे हाच आहे. तर मी किती वेळेस आले ना त्यावेळेस इतकी गर्दी नसती, दोन्ही दरवाजे गेट उघडलेले असतात. आणि आज इतकी म्हणजे प्रचंड प्रमाणात गर्दी होती. आता तर ज्यावेळेस आम्ही आलो ना त्यावेळेस इतकी गर्दी नव्हती. आम्ही अकराच्या दरम्यान आलो होतो इथं मंदिरात, तर इतकी गर्दी नव्हती. म्हणजे गर्दी आहे पण इतकी नव्हती. पण नंतर ना आम्ही ज्यावेळेस निघालो बाहेर त्यावेळेस इतकी गर्दी झालेली ना खूपच. पण मग बघा ज्यावेळेस देवाचं काय महत्त्व असलं त्याच वेळेस सर्वजण गर्दी करतात, पण ॲनी टाईम कधी बघा लवकर जात नसता आणि काय त्यावेळेस खरं वेळ नसतो कोणाकोणाला असं आहे. तर असं असतं बघा. आणि आता बघा मस्त अशी दरबारात छान अशी रांगोळी वगैरे पण काढलेली होती, मस्त छान वाटत होतं बघा आजच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी. तर इथं गणपतीचं एक मंदिर आहे, तिथं मस्त पाया वगैरे पडलो आम्ही. तर आजच्या दिवशी व्यवस्थित अशी पूजासुद्धा हो करून देत नसता नाही का मंदिरात, कारण की इतकी गर्दी असते ना, फक्त गडबडीत गडबडीत म्हणजे आपले असलं आपलं डोकं शांतच होत नाही तिथं, म्हणजे की इतकी गडबड असते, फक्त आपल्याला पटकन असे पाया पडायचे आणि बाहेर निघायचं असंच राहतं तिथं, म्हणजे फक्त गडबड करत असता. तर बघू शकता किती लोक मस्त असे जमा झालेले, अभिषेक वगैरे करताय. तर तुम्ही पण दर्शन करून घ्या. काळेश्वर देवाचं मंदिर आहे, म्हणजे शंकराचीच एक ज्योतिर्लिंग आहे.
तर आता आमचं झालंय दर्शन वगैरे. परत इथं आता आलोय थोडेसे फळं वगैरे घ्यायला, तर घेऊन झाले, केळी घेतली आहे.
तर आम्ही घरापर्यंत पोहोचलो होतो, पण मग मी त्यांना म्हणलं चला आपण आपल्या इथं मोरया गार्डनमध्ये खूप छान असं केलेलं आहे शंकर मधलं पिंडीचं वगैरे, आणि बारा फूट नारळापासून बनवलेलं आहे तिथं पिंड, तर ते बघण्यासाठी खूपच छान होतं.
तर आता मंदिरापासलं दर्शन करून आम्ही चाललो आता मोरया गार्डनला. तर आमच्या इथं खूप छान असं शिवलिंग बनवलेले आहे. चला ते तुम्हाला मी दाखवते कसे आहे कसे नाही. खूप मस्त आहे, बघण्यासारखं आहे. तिथे शिबिर पण लागलेलं आहे. मयंक बघा हाय करतोय.
तर इथं आम्ही आलेलो आहे बघा आता गार्डनमध्ये. तर गार्डन बघू शकता खूप छान आहे. आणि मी आरोला पहिला इथेच घेऊन यायची ज्यावेळेस आम्ही इथं राहायचो, पण आता इथून आम्ही दोन ते तीन किलोमीटर अंतरावर राहत असतो. तर आता बघू शकता किती मस्त अशी पिंड आहे, पूर्ण नारळापासून बनवलेली. आणि तर चला तुम्हाला पुढे जाऊन मी दाखवते. तर सर्वात पहिला गणपतीचे दर्शन घेऊया आपण.
गणपतीचे दर्शन झाले, आता चला शिवलिंगचे दर्शन.
तर बघितलं ना ताईंनो, खरं म्हणजे असं नारळापासून तयार केलेलं आहे आणि खूप छान केलेलं. आणि तिथे शिबिर पण लागलेलं होतं, म्हणजे आपलं डोळे तपासणी, रक्त वगैरे ते एका साईडला होतं.
तर इथं गार्डन पण आहे. मी पहिला इथंच घेऊन यायची गार्डनला आरव मयंकला. तर इथं खेळताय आरव पण खेळतोय, पण ऊन खूप भयानक आहे, पण तो काय ऐकत नाहीये. हे बघा इथं कसं चढतोय वरी. चल चल चल, आपल्याला त्याला सोडून जाऊ आपण, आरूला घरी सोडून जाऊ. चला आता बारा होऊन गेले, फराळ पण नाही झालेली काय. चला आता काहीतरी करायला लागेल. त्यांना पोरांना ना गार्डन मध्ये आलं तर जाऊ वाटत नाही लवकर. तर आरवला काही येऊ वाटत नाही, तिथेच थांबलाय आरव. तर चला घरी डायरेक्ट.
तर टाईम झालेला एक होत आलेले. आता घरातले कामं वगैरे आवरून घेतले मी, कपडे वगैरे होते ते सर्व करून मग आता बनवला आहे साबुदाणा मस्त फराळीसाठी, साबुदाणा आणि दही. तर चला आता हे खाऊन वगैरे घेतो, त्यानंतर ना भेटते तुमच्यासोबत.
तर ह्या उपासामध्ये कोण कोण शाबू खातं, कोण कोण फळावर करत असतं, तर कोण मीठ आणि म्हणजे मीठ वगैरे खात नसतं. तर असं तर आता मी देवाला वगैरे नैवेद्य दाखवणार आहे आणि त्याचबरोबर आरवसाठी मी सपक काढणार आहे आणि त्यानंतर मला मी मिरची वाटलेली आहे आणि ती टाकून त्यात मिक्स करणार आहे. आणि मिरची वाटून टाकलेला साबुदाणा खूपच मस्त लागतो, तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून बघा, कट करून टाकण्यापेक्षा मस्त लागतो. आणि आता बघू शकता मस्त अशी मी मिरची मिक्स केलेली आहे आणि डायजेशन सिस्टमसाठी पण खूपच चांगली असते बघा मिरची, त्यामुळे असं खाल्लं ना तर बरं वाटतं. आणि तर शाबू कोणाकोणाला आवडतो ते नक्की सांगा तुम्ही, मला तर खूपच आवडतो. आणि साबुदाणा कसं आहे पचायला जड आहे, पण मग कसं आपण दिवसातून एकदा खाल्लो ना काय हरकत नसती. तर आता झालेला आहे मस्त असा माझा साबुदाणा फ्राय करून आणि त्यासोबत त्याला दहीसोबत खाणार आहे मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. Bye, take care.